आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
आदिवासी समाजाला आजपर्यंत कोणत्याही प्रकारच्या सुविधा मिळाल्या नाहीत. या समाजाची सुधारणा झाली नाही. अशीच परिस्थिती राहिली तर आदिवासी समाज शासनाविरोधात लढा देण्याशिवाय राहणार नाही, असं विधी आदिवासी सामाजिक फाउंडेशन टिटवाळ्याचे अध्यक्ष आणि कल्याण डोंबिवली महापालिकेचे माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत यांनी केलंय. जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने आयोजित मिरवणुकीत माध्यमांशी बोलताना त्यांनी हे विधान केलंय. दरवर्षीप्रमाणे आदिवासी सामाजिक फाउंडेशन टिटवाळ्याच्या वतीने जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधून मोठ्या जल्लोषात मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. पारंपरिक वेशभूषा घालून आणि पारंपरिक नृत्य करून आदिवासी बांधव मिरवणुकीत सहभागी झाले.
काय सांगाल, उत्साहाने आज आदिवासी दिवस साजरा होत आहे?
जागतिक आदिवासी दिवस हा संपूर्ण देशामध्ये साजरा केला जातो. आदिवासींवरती आजपर्यंत कोणत्याही प्रकारच्या सुविधा कोणतंही शासन देत नाही. अजूनसुद्धा आदिवासी ह्या समाजामध्ये सुधारणा झालेली नाही आहे. अन्न, वस्त्र, निवारा यासाठी आदिवासींना आजपर्यंत झगडावं लागत आहे आणि याच्या पुढे जर अशीच परिस्थिती राहिली तर आदिवासी समाज हा पूर्ण शासनाविरोधात लढा दिल्याशिवाय राहणार नाही आहे. त्यामुळे आदिवासी जागतिक दिनानिमित्त मी सर्वांना सांगू इच्छितो की आदिवासींवरती होणारे जे अत्याचार आहेत ते कमी व्हावे व आदिवासींना सर्व प्रकारच्या सुविधा देण्यात याव्या. शैक्षणिक असतील, राहणीमानासाठी नोकऱ्या असतील, या सर्व गोष्टींमध्ये त्यांना न्याय देण्यात यावा. आज आदिवासी दिनानिमित्त पारंपरिक नृत्य घेऊन आमची पूर्ण रॅली निघालेली आहे व येथे मोठ्या प्रमाणात सर्व आदिवासी समाज गोळा झालेला आहे. आज नऊ ऑगस्ट रोजीचा आदिवासी दिनानिमित्त संपूर्ण माझ्या आदिवासी बंधू भगिनींना शुभेच्छा देते.
माझं नाव अनंतरामभाऊ पावडे, मी नोरो सरपंच आणि आज आदिवासी अखिल भारतीय सरपंच परिषदेचा अध्यक्ष आहे.
काय सांगाल, आज आदिवासी दिन
आणि आमच्या समाजासाठी हा अत्यंत मोलाचा दिन आहे. नऊ ऑगस्ट हा
आदिवासी सामाजिक फाउंडेशनचे
आदिवासी दिन आहे आणि टिटवाल्यामध्ये कमीत कमी आदिवासी समाज आठ ते नऊ हजार समाज आहे. माननीय सरपंच साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये रॅली काढतो. आदिवासी समाजाचं परंपरा, रूढी परंपरा कायम ठेवण्याच्या संदर्भामध्ये आम्ही जागरूक असून आदिवासींची जशी सर्वांगीण प्रगती होईल या दृष्टिकोनाने आम्ही विचार करतो आणि ही रॅलीमध्ये एकत्र येऊन आम्ही बंधुभाव किंवा एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन आदिवासी दिनाचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतो.
काय सांगाल, आज आदिवासी दिवस आहे आणि उत्साह साजरा होत आहे?
नऊ ऑगस्ट आदिवासी जागतिक दिनानिमित्त सर्व महाराष्ट्रातील आदिवासी बांधव भगिनींना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
तसेच आदरणीय बुधाजी सरनोबत तशाच माझ्या भगिनी अंजलीताई सरनोबत यांना आदिवासी दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.